इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हातीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल,
स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी, माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha ह्या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पेण हमरापूरमधील तांबडशेत या गावी आणि आज आपण सार्थक आर्ट या चित्रशाळेला आज भेट देतो आहे. इकडे तुम्हाला पी ओ पीच्या सर्व मूर्ती पाहायला मिळणार आहेत. अगदी एक फुटापासून ते अगदी सात फुटापर्यंत ह्या बाप्पाच्या मूर्ती आहेत. खूप छान क्रिएटिव्हिटी आणि ऑर्डरप्रमाणे तुम्हाला इकडे मूर्ती ह्या देखील घडून मिळणार आहेत. बाप्पांचं पोशाख आहे किंवा जी सजावट आहे सर्व तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल आणि जर इकडे यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्प्लेवर यांचा नंबर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्की या चित्रशाळेला एकदा भेट द्या. आपला व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
प सा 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 रे ग रे प सा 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 रे सा नि प सा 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 रे ग रे प.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हत्तीवाणी कान माझ्या मोरयाचे.
इवले इवले डोळे माझ्या बाप्पाचे, हातीवाणी कान माझ्या मोरयाचे.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल,
स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी, माझा लाडका देव बाप्पा हाय भारी.
मंगलमूर्ती रूप तुझे साजिरे, आनंदले मन माझे तुझ्यातही.
मंगलमूर्ती रूप तुझे हे साजिरे, आनंदले मन माझे तुझ्यात हे. लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावर रे.
लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तू ठेव सदा आम्हावर रे.
माझा लाडका
माझा लाडका, माझा लाडका देव बाप्पा हाय लई भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय लई भारी.
विसर्जनाचा दिवस उजाडे, बाप्पा निघाले आपल्या गावी रे. परतून या ना लवकर बाप्पा रे, चैन पडेना आम्हा देवा रे, चैन पडेना आम्हा देवा रे.
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून दिला.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तर फायनली मित्रांनो आपण संपूर्ण सार्थक आर्ट ही चित्रशाळा पूर्ण माहिती दिली तुम्हाला. तर एक फुटापासून सात फुटापर्यंत यांच्याकडे बाप्पाच्या मूर्त्या आहेत. खूप छान प्रकारे ह्या मूर्त्या सजवलेल्या आहेत आणि यांची संपूर्ण फॅमिली आहे ना ती यामध्ये संपूर्ण कलरिंगचं काम करते, त्यांचं आभूषण वगैरे चढवतात, खूप बाप्पा त्यांचे फेटे वगैरे संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळालं. आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती ह्यांचा नक्कीच नंबर आहे, बुकिंग नंबर आहे, तर तुम्ही इकडे येऊन बुकिंग करू शकता. तर नक्की इकडे भेट द्या. तर आत्ता थांबूया इथेच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन तर करा मित्रांनो सबस्क्राईब. भेटूया अशा एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.